मानवी व मानवेतर संदेशन या घटकाच्या बहुपर्यायी प्रश्नांच्या भाग तीन मध्ये आपले सर्वांचे स्वागत. मित्रांनो, भाषेचा व विविध स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल. प्रश्न तेविसावा आहे, डॉल्फिन कोणत्या प्रकारच्या संदेशनासाठी ओळखले जातात? ए दृश्य संकेत, बी ध्वनी संकेत, सी स्पर्श संकेत, डी गंध संकेत. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी ध्वनी संकेत. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या प्राण्यांच्या संदेशनात रंगांचा वापर केला जातो? ए मोर, बी वाघ, सी हत्ती, डी साप. अचूक उत्तर आहे पर्याय ए मोर. पुढचा प्रश्न पाहूया. मानवेतर प्राण्यांमध्ये स्पर्शाद्वारे होणारे संदेशन कोणता प्राणी सर्वात जास्त वापरतो? ए वानर, बी कासव, सी गिधाड, डी कोंबडा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए वानर. खालीलपैकी कोणते प्राणी गंधाद्वारे संवाद साधतात? ए हत्ती, बी साप, सी कुत्रे, डी वरील तिन्ही. पाहूया याचं अचूक उत्तर पर्याय डी वरील तिन्ही. पुढचा प्रश्न, मांजरांचे पाठीवरून पंजा फिरवणे म्हणजे काय? ए प्रेमाची अभिव्यक्ती, बी भूक लागल्याचे संकेत, सी अस्वस्थता, डी दुसऱ्या प्राण्याला घाबरणे. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ए प्रेमाची अभिव्यक्ती. पुढचा प्रश्न पाहूया. एखाद्या सिंहाची गर्जना काय दर्शविते? ए प्रेम, बी भूक, सी स्वामित्व, डी लढाई. अचूक उत्तर आहे पर्याय सी स्वामित्व. पुढचा प्रश्न, मानवी संदेशनाचा कोणता घटक प्राण्यांच्या संदेशनात उपलब्ध नसतो? ए शब्द आणि भाषा, बी गंधाचा वापर, सी आवाजाचा वापर, डी हावभाव. अचूक उत्तर आहे पर्याय ए शब्द आणि भाषा. पुढचा प्रश्न, मानवी संदेशनात विचारांची देवाणघेवाण कशी केली जाते? ए शारीरिक हावभावाद्वारे, बी फेरोमोनद्वारे, सी भाषेद्वारे, डी रंगांद्वारे. अचूक उत्तर आहे पर्याय सी भाषेद्वारे. पुढचा प्रश्न पाहूया. मानवेतर प्राणी कोणत्या प्रकारच्या संदेशनासाठी ओळखले जातात? ए गंध संकेत, बी लेखी संकेत किंवा संवाद, सी सांकेतिक भाषा आणि डी डिजिटल माध्यम. अचूक उत्तर आहे पर्याय ए गंध संकेत. पुढचा प्रश्न पाहू. मानवी संदेशनाची विशेषता कोणती आहे? ए जटिल भाषेचा वापर, बी सरळ हावभाव, सी फेरोमोनचा वापर, डी दृश्य संकेत. अचूक उत्तर आहे पर्याय ए जटिल भाषेचा वापर. पुढचा प्रश्न, मानवेतर प्राणी मुख्यतः कोणत्या माध्यमाने संवाद साधतात? ए लेखन, बी ध्वनी, हावभाव आणि गंध, सी डिजिटल माध्यम, डी संकेत भाषा. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी ध्वनी, हावभाव आणि गंध. मित्रांनो, या व्हिडिओच्या लिंक आपल्या मित्रांना पाठवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.